हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे शेवटच्या नजरेतलं रहस्य. पुण्यातील आदित्य टॉवर्स, बिब बिबवेवाडी. सोनाली कुलकर्णी, सोळा सव्वीस वर्षाची, स्मार्ट, आत्मविश्वासी, पण मनाने थोडी लाजरी. एका मार्केटिंग कंपनीत सिनियर कॉपीरायटर म्हणून काम करत होती. त्या दिवशी तिचं ऑफिस खूप उशिरा सुटलं होतं. रात्री पावणे अकरा वाजता. कंपनीचं सगळं फ्लोअर रिकामं. लिफ्टसमोर आली तेव्हा तिला जाणवलं, कॉरिडॉरच्या टोकाला एक उंचपुरा, शर्टाची बटणे वरच्या दोन उघडी ठेवलेला, डोळ्यात हलकीशी चमक असलेला माणूस उभा होता. तो तिच्या लिफ्टमध्ये शिरला. लिफ्टचं दार बंद होताच त्याने क्षणभर तिला पाहिलं. नजर सरळ डोळ्यात, पण जणू तिच्या आतमध्ये कुठे शिरून गेली. सोनालीला विचित्र जाणवलं. अंगावर सरसर शहारे आले. "लेट नाईट शिफ्ट?" त्याने विचारलं. ती हलकंसं हसली, "हो. आणि तुमचं?" "मी इथला नाही, फक्त भेट द्यायला आलोय." त्याच्या आवाजात एक गूढ स्थिरता होती. लिफ्ट ग्राउंड फ्लोअरला पोहोचली. तो आधी उतरला, पण तिला वळून पाहत एक मंद स्मित केलं. जणू काहीतरी सांगून गेला, पण शब्दांशिवाय. दुसऱ्या दिवशी सोनालीने ऑफिसमधल्या रिसेप्शनिस्टला विचारलं, "काल रात्री माझ्यासोबत लिफ्टमध्ये एक माणूस होता. तो इथे कुठल्या टीममध्ये आहे?" रिसेप्शनिस्ट चकित झाली. "मॅडम, काल रात्री दहानंतर कुणीही गेस्ट लिस्टवर नव्हतं." सोनालीच्या अंगावर काटा आला. तिने मनात म्हटलं, कदाचित चुकून नोंद राहिली नसेल. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच चेहरा. कॅन्टीनच्या खिडकीपाशी उभा, कॉफी हातात, तिला पाहत. ती नजरेला चुकवत पुढे गेली, पण जाणवलं, त्याच्या ओठांवर हसू होतं आणि त्या हसण्यात ओळखीची एक हलकीशी सावली. त्या दिवसापासून तो वारंवार दिसू लागला. कधी लिफ्टमध्ये, कधी पार्किंगमध्ये, कधी ऑफिसच्या बाहेर पावसात उभा. त्याचं नाव अभिजीत. तो म्हणायचा, "तुला आधीपासून ओळखतो मी, फक्त तू विसरली आहेस." सोनाली त्याच्याकडे आकृष्ट होऊ लागली. त्याचं बोलणं, चालणं, हलकेच खांद्याला स्पर्श करणं, सगळं तिला आतून हलवून टाकायचं. कधी तो तिच्या कानाजवळ थोडा झुकून बोलायचा, तेव्हा तिला त्याचा श्वास उबदार वाटायचा आणि मन विचलित व्हायचं.
एके पावसाळी संध्याकाळी ऑफिस जवळपास रिकामं होतं. अभिजीत आला आणि म्हणाला, "आज तुला एक जागा दाखवतो, जिथे आपण दोघंच असू." ती नकळत तयार झाली. तो तिला टेरेसवर घेऊन गेला. शहराच्या दिव्याखाली पाऊस आणि फक्त ते दोघं. क्षणभर तो तिच्या इतका जवळ आला की तिला जाणवलं, त्याचा हात तिच्या कमरेवर घट्ट झाला आहे. तिचं हृदय वेड्यासारखं धडधडत होतं. पण दुसऱ्या दिवशी सोनालीने एचआरकडे चौकशी केली, "अभिजीत देशमुख कोणत्या डिपार्टमेंटमध्ये आहे?" एचआरचा चेहरा पांढरा पडला. "सोनाली, इथे असा कुणीही नाही आणि..." ती थोडा वेळ थांबली. "अभिजीत देशमुख आमच्याकडे तीन वर्षांपूर्वी काम करत होता. पण त्याचा ऑफिसमध्येच अपघात झाला आणि तो, तो मेला." सोनालीचं रक्त गोठलं. तिला आठवलं, लिफ्टमध्ये पहिल्यांदा भेटताना त्याने काय म्हटलं होतं, "मी इथला नाही, फक्त भेट द्यायला आलोय." त्या रात्री सोनाली पुन्हा टेरेसवर गेली. पाऊस तसाच होता. अभिजीत तिथे उभा होता, हसत. "तुला सत्य कळालं, तरी आलीस?" तो विचारला. "का? मी इतक्या लोकांपैकी मीच का?" तिचा आवाज थरथरत होता. तो जवळ आला. तिचा चेहरा हातात घेतला. "कारण तू माझं अपूर्ण प्रेम आहेस आणि आता मी पूर्ण होणार." क्षणात त्याचा चेहरा विरघळायला लागला. पाऊस त्याला मिटवू लागला. फक्त त्याचा आवाज राहिला, "शेवटच्या नजरेतलं रहस्य आता तुझ्याकडे आहे." सोनाली टेरेसवर कोसळली. पुढच्या दिवशी तिला टेबलाखाली एक फोटो सापडला, कॉलेजच्या दिवसांचा. त्यात ती आणि तिच्या खांद्यावर हात ठेवलेला अभिजीत. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.